मेट्रो मार्गाचे उद्घाटन न झाल्याने महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्याच्या हट्टापायी पुणे मेट्रोच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या मार्गिकेचे लोकार्पण रखडले आहे. पंतप्रधान मोदी यांचा पुणे दौरा रद्द झाल्याने मेट्रो मार्गिकेचे लोकार्पण पुन्हा एकदा रखडते की काय अशी भीती पुणेकरांना सतावत आहे. जनतेच्या पैशातून तयार करण्यात आलेली मेट्रो मार्गिका तयार असूनही कोणा एका व्यक्तीच्या हट्टासाठी ती वापराविना पडून राहणे हा जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे, असे म्हणत महाविकास आघाडीने आज जिल्हा न्यायालय येथे आंदोलन केले.
या ठिकाणी बघा, कालच्या चिखलामध्ये पु- नाही का मोदींची सभा होणार नाही या पोटी चार कोटी रुपये खर्च केलेली कालची सभा होऊ शकली नाही, म्हणून कालचं मेट्रोचं नाही का उद्घाटन या ठिकाणी रद्द करण्यात आलं. मुळात हा पुणेकरांचा अवमान आहे. जी मेट्रो तीन वर्ष उशिरा चालू होतीये ती मेट्रो फक्त मोदीजींना त्यांच्या एकूणच बाष्पळ गप्पांकरता भाषणाला व्यासपीठ मिळाले नाही म्हणून जर रद्द करण्यात येत असेल तर हा पुणेकरांचा अवमान आहे, पुणेकरांच्या टॅक्सच्या पैशाचा अपव्यय आहे. ही मेट्रो काय मोदींच्या खिशातल्या पैशातून चालू होत नाही, तर पुणेकरांच्या टॅक्स रूपी पैशातून चालू होते. त्यामुळे हा अपमान आम्ही सहन करणार नाही, म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी मेट्रोच्या दरवाजावर आंदोलन करण्यात आलं होतं. आम्ही पुणेकर ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते ते उद्घाटन केलेलं आहे, आमच्या दृष्टीने उद्घाटन झालेलं आहे, पण पुण्याच्या मेट्रोच्या एका अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जाहीरपणाने कबुली दिलेली आहे की एकोणतीस तारखेला मोदी आजारी पडले काय, परदेशी गेले काय, पुण्याची मेट्रो एकोणतीस तारखेला दुपारी धावलेली दिसेल. त्याच्यामुळे पुणे पोलिसांचा सन्मान राखत आम्ही हे आंदोलन आता स्थगित केलेलं आहे, पण हे आंदोलन संपलेलं नाही. एकोणतीस तारखेला जर मेट्रो चालू झाली नाही तर लाखो पुणेकरांना घुसून घेऊन आम्ही आतमध्ये घुसू आणि ती नका मेट्रो नक्की चालू.
Bureau report, Maharashtra crime spot news, Pune.